सांगली जिल्हा पोलीस दलातील गुन्हे शोधक पोलीस श्वान कुपर याचा हृदयविकाराने मृत्यू. सांगली जिल्हा पोलीस दलात डॉबरमॅन जातीचे कुपर नावाचे गुन्हे शोधक पोलीस श्वान, जन्मतारीख 6/8/2019, सन 2019पासून कार्यरत होते. सदर श्वानाने दिनांक 10/1/2020 ते दिनांक 30/10/2020 दरम्यान श्वान प्रशिक्षण केंद्र, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे येथे 10 महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले होते. सदर श्वानासाठी सुहास भोरे व शबाना अत्तारे हे हस्तक डॉग हँडलर म्हणून कार्यरत होते. कुपर श्वानाने प्रशिक्षण पूर्ण केल्यापासून दिनांक 7/8/2025 अखेर जिल्हा पोलीस दलात गुन्हे शोध श्वान म्हणून सेवा बजावली आहे. कुपर श्वानाने त्याच्या सेवाकाळात जिल्ह्यातील पोलीस ठाण्याकडून आलेले 364 कॉलचे घटनास्थळी भेट देऊन त्यापैकी 13 गुन्हे उघडकीस आणणे कामी मोलाचे सहकार्य झाले आहे. सन 2019मध्ये जत व सन 2022मध्ये हरिपूर गावातील खुनाच्या गुन्ह्यामध्ये कुपर श्वानाने आरोपींचा मार्ग दाखवून तपासकामी महत्त्वाचे सहकार्य केले होते. आटपाडी येथील घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये कुपर श्वानाने आरोपींचे दाखवलेल्या मार्गामुळे संशयित आरोपीस अटक करून त्याच्याकडून 3,50,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात यश मिळाले होते. यावर्षी कुपर श्वानाने एकूण 38 गुन्ह्यांचे तपासामध्ये आरोपींचे मार्ग दाखवून तपासकामी सहकार्य केले होते. कुपर श्वानाच्या कर्तृत्वाची दखल घेऊन सांगली जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री श्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला होता. तसेच माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांच्या हस्ते 2 वेळा चांगल्या कामगिरीसाठी त्याचा सत्कार करण्यात आला होता. श्वान कुपर याने त्यांचे 4 वर्षे 8 महिन्याचे सेवा कालावधीत सांगली जिल्हा पोलीस दलाकरिता वरीलप्रमाणे बहुमूल्य कार्य बजावत असताना दिनांक 7/7/2025 रोजी त्यांना अचानक जेवण करणे बंद केल्याने त्यास उपचाराकामी पशुवैद्यकीय शासकीय दवाखाना मिरज येथे नेले असता त्यांच्यावर औषधोपचार सुरू असताना तो मयत झाला आहे. डॉक्टरांनी कुपर श्वानाचे पोस्टमार्टम करून त्यास मरण हे हृदयविकाराने आल्याचे सांगितले आहे. श्वान कुपर याचा पोलीस मुख्यालय सांगली येथे शासकीय इतमामात शोक सलामी देऊन अंत्यसंस्कार करण्यात आला असून श्वान कुपर यास अंतिम निरोप देताना श्वान पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना अश्रू अनावर झाले होते. कुपर यास अंतिम निरोप देताना माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्यासह पोलीस उपअधीक्षक गृह तानाजी सावंत, सतीश शिंदे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, गैरू तळेकर पोलीस निरीक्षक GV शाखा सांगली, बाळासाहेब अलवर राखीव पोलीस निरीक्षक मुक्काम पोस्ट सांगली, श्वान पथकाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक मोरे, पोलीस मुख्यालय सांगली व श्वान पथकाकडील अधिकारी तसेच अंमलदार यांनी उपस्थित राहून आदरांजली वाहिली आहे.
Guard! बाजू सर! गार्ड! बगल सर!
श्रीमान अपेक्षित सेवांची बाबतीत घेतली आहे. कृतज्ञ.